त्या विमानाच्या राखरांगोळीत एक अतिशय आश्चर्याचा धक्का देणारं पुस्तक सापडलं. ते पुस्तक साधारण नव्हतं, म्हणून ते एवढ्या भयानक महास्फोटातही जसंच्या तसं होतं. तेच तेच पुस्तक भगवतगीता. अनेक रासायनिक, स्टील, ॲल्युमिनियमने बनलेल्या विमानाचा काही भाग वितळून भस्म झाला. प्रवाशांच्या चिंधड्या उडाल्या, पण तो पवित्र ग्रंथ आहे तसा आहे. पण ती भगवतगीता आता कोणाची, हा खूप मोठा प्रश्न होता, हे आता स्पष्ट झाले. ते पुस्तक होतं मैथिली पाटीलचं. मैथिली ज्या विमानात क्रू मेंबर म्हणून काम करायची ती कृष्ण भक्त होती. जेव्हा जेव्हा तिला सुट्टी मिळायची किंवा कधी वेळ मिळाला की आपल्यासारखे मोबाईलमध्ये मग्न होतात, पण मैथिली पाटील असाधारण मुलगी कृष्ण भक्तीत आणि कृष्णाच्या भजनात मग्न व्हायची. सुट्टीत इस्कॉन टेम्पलला जायची. मैथिली लहानपणापासूनच अगदी कष्टाळू आणि शांत स्वभावाची होती. अगदी लहान वयातच जबाबदारी स्वीकारली. टेम्पररी नोकरी करणारे बाबा त्यांनाही अनेक आजारपणाने घेरलं. मैथिली आई वडील आणि बहीण भावासमेत मामाच्या घरी राहायची. ती अगदी लहानपणापासूनच म्हणायची, मला एअर हॉस्टेसच बनायचं आहे. अगदी जिद्दी आणि प्रामाणिक कष्टाळू मैथिलीने कष्ट घेतले, प्रयत्नही केले आणि 2 वर्षापूर्वीच अत्यंत कष्टाने तिचं स्वप्न पूर्ण झालं. तिने 7 आंतरराष्ट्रीय फेऱ्याही मारलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि सोज्वळ मैथिली संपूर्ण घर सांभाळायची. ती बहिणीला शिक्षणासाठी मदतही करते. बहीण भाऊ दोघांच्याही शिक्षणाची जबाबदारी तीच घ्यायची. कृष्णवेडी असलेली मैथिली खूप शांत होती. ती सतत तिच्यासोबत कृष्णाची मूर्ती, भगवतगीता आणि जपाची माळ ठेवायची. ज्या दिवशी तिने कृष्णाची मूर्ती घरी आणली त्या दिवशी ती कृष्णाचा बर्थडे अगदी धूमधडाक्यात साजरा करायची. ह्या वर्षीही 31 जुलैला कृष्णाचा बर्थडे साजरा करायचा होता, पण मैथिलीच निघून गेली. तिने कृष्णाच्या मूर्तीच्या पहिल्या बर्थडेला सोन्याची चेन भेट म्हणून दिली. दुसऱ्या वर्षी सोन्याची बासरी दिली. ह्या वर्षी तिला हिरा भेट द्यायचा होता, पण सगळा खेळ कृष्णाने संपवला. आणि एवढं आंधळं प्रेम करूनही कृष्णाने माझ्या बहिणीवर हा अन्याय कसा केला, हा एकच प्रश्न मैथिलीचे बहीण भाऊ विचारतायत. आधीच आजाराने ग्रस्त असलेल्या वडिलांची स्थिती तर पाहवत नाही, रडून रडून बेहाल आहेत. विमान उडायच्या आधी तिने फोन केलेला. जेवण खाणं असलं नॉर्मल बोलणं झालं आणि गडबड आहे, विमानाची टेकअपची वेळ आहे असं म्हणत तिने फोन ठेवला आणि तोच फोन शेवटचा ठरला. मैथिलीच्या घरच्यांचा दावा आहे की ते भगवद्गीतेचं पुस्तक मैथिलीचंच आहे. मैथिलीचे आई वडील आणि मामा अहमदाबादला गेलेत. त्यांना DNA देऊन मृतदेहाची ओळख पटवून मृतदेहाची जबाबदारी घ्यायची आहे. मैथिली गेली ती गेली, आमच्या मैथिलीची शेवटची आठवण असलेली ती रहस्यमय वाटणारी भगवतगीता आणि मिळाली तर कृष्णाची मूर्ती आमच्याकडे स्वाधीन करा, कुटुंबियांची आर्तहाक. देवा, लहानपणापासूनच हालाकीच्या स्थितीत कष्टच the less. आता 2 घास सुखाने खायचे होते, तेही हिसकावून घेतल्यासारखं झालं. काही असो, नियतीपुढे कोणाचंही काही चालत नाही. वेळ आणि काळ एकत्र आले की सगळंच संपतं. भावपूर्ण श्रद्धांजली मैथिली, तुझा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय हिंद. ताज्या आणि रोखठोक चालू घडामोडींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Like, share and subscribe.